नमस्कार, आज आपण बनवणार आहोत गरमागरम खुसखुशीत समोसे.
आतून एकदम तिखट झणझणीत.
प्रथम आपण समोशाच्या बाहेरचं कोटिंग बनवण्यासाठी कणिक मळून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण घेतोय मैदा, बारीक रवा ज्याला चिरोटी रवासुद्धा म्हणतात, ओवा, तूप आणि चवीपुरतं मीठ. तर आता हे सर्व साहित्य आपण एकत्र करून घेऊया. ओवा मैद्यामध्ये मिसळण्याआधी हाताने थोडासा चुरडून घ्यावा.
तर आपण पूर्ण याला एकजीव केलेला आहे. हे असे गोले व्हायला पाहिजे. तुम्ही बघू शकताय पूर्ण एकदम लड्डू सारखे. आपण याच्यामध्ये थोडं पाणी टाकलेलं आहे. ह्याला आता आपण मळूया.
घट्टसर असं कणिक हे मळून आपण झाकून बाजूला ठेवूया. आता आपण काही खड्या मसाल्यांची पावडर बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण घेतलेले आहेत धणे, जिरे, बडीशेप आणि काळी मिरे. तर हे सर्व थोडा वेळ भाजून घेऊया. अगदी थोडासं भाजून घ्यायचं आहे, 1 मिनिटभरापेक्षा सुद्धा कमी, आणि ह्याची पावडर बनवून घेऊया. त्याची पावडर बनवून मी वाटीत घेतलेला आहे. तसंच आपण घेतोय ठेचलेली मिरची, आलं लसूणची पेस्ट, लाल तिखट ज्याला आपण भगवती म्हणतो, आणि गरम मसाला. आता आपण आतलं स्टफिंग बनवायला घेऊया. तर त्यासाठी गॅस ऑन करून मी कढई ठेवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये 5 चमचे मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मोहरी घालून घेऊया. मोहरी तडतडली की आपण जे सर्व साहित्य घेतलेलं आहे फोडणीसाठी ते सर्व आपण त्यामध्ये घालून घेऊन त्याला व्यवस्थित परतून घेऊया. गॅस थोडासा कमीच ठेवायचा आहे, नाहीतर मसाले करपण्याची फार शक्यता आहे. मसाला व्यवस्थित परतून झाला की त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये शिजवून स्मॅश केलेले बटाटे आणि तसंच शिजवलेले कच्चे वाटाणे सुद्धा घालून घेणार आहोत. हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घेऊयात.
हे स्टफिंग तयार झालेलं आहे. आता आपण भिजलेल्या मैद्याच्या पिठापैकी एक मध्यम आकाराचा गोळा घेऊन ते चपातीसारखं लाटून घेणार आहोत. हे फार जाडी लाटायचं नाही आणि फार पातळी लाटायचं नाहीये. आता आपण ह्याचे बरोबर 2 भाग करून घेऊया. आता यातला एक भाग आपण हातात अशा पद्धतीनं धरायचा आहे की जिथं कट केलेला आहे ती बाजू बाहेर झाली पाहिजे, म्हणजे स्वतःकडे नसली पाहिजे. आता डावी बाजू सावकाश मधोमध आणायची आणि त्याच्यावर उजवी बाजू व्यवस्थित चिकटवून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपण त्याला एक शंकूचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये स्टफिंग भरून घेऊया. आता स्टफिंग भरून घेतल्यानंतर वरच्या बाजूला पुन्हा पाण्याचा हात लावून वरची बाजू व्यवस्थित बंद करून घेऊयात. तर असेच आणखीन काही समोसे मी बनवून घेते, मग आपण तळायला घेऊयात. आता गॅस ऑन करून त्याच्यावर लोखंडी कढई ठेवली आहे, त्यामध्ये आता आपण तेल गरम करायला ठेवूया. तेल मध्यमच गरम करून घ्यायचं आहे आणि आता त्याच्यामध्ये हे बनवलेले समोसे सावकाशपणे सोडूयात. आता एक अर्धा मिनिट होत आला की आपण हे पलटून घेऊयात.
तर अशाच पद्धतीनं मध्यम आचेवर किंवा गॅस पूर्ण लो करून आपण हे समोसे तळून घेणार आहोत. तर गरमागरम खुसखुशीत समोसे खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.